नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर, विष्णुघाट, लक्ष्मी भाजी मार्केट येथील शौचालय व कचराकुंडी हटवण्याची मागणी वीरशैव व्हिजनच्या वतीनं महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक रमेश वटकर, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, श्रीकांत कट्टीमनी, सोमशेखर खुब्बा, राम राजमाने, सहकोषाध्यक्ष विजयकुमार बिराजदार, सहकार्याध्यक्ष राजेश नीला, मनोज पाटील, शिवानंद एरटे, मेघराज स्वामी, अमित कलशेट्टी, सोमनाथ चौधरी, ओंकार सालेगाव, बसवराज चाकाई उपस्थित होते. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर हे समस्त सोलापूरकरांची अस्मिता आहे. या मंदिराचे विष्णुघाट लक्ष्मी भाजी मार्केटसमोर प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराच्या शेजारी सुलभ शौचालय आहे. तसेच तिथे कचरा कुंडीत कचरा टाकला जातो. प्रचंड घाणीचे साम्राज्य असते, त्यामुळे दुर्गंधी पसरते. मोकाट जनावरे येतात, मलमूत्र विसर्जन करतात. त्यामुळे मंदिराचे तलावाचे पावित्र्य धोक्यात आले आहे. मंदिरासमोर शौचालय असणे अयोग्य आहे. ती सोलापूरकरांसाठी शर्मेची बाब आहे. त्यामुळे ते शौचालय त्वरित हटवण्यात यावे. तो परिसर स्वच्छ ठेवण्यात यावा. तसेच पासपोर्ट कार्यालय ते डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह या रस्त्यावरील बाजूने तलावात सांडपाणी येते, त्याचाही बंदोबस्त करावा. त्यामुळे मंदिराचे तलावाचे पावित्र्य व सौंदर्य अबाधित राहील. महापालिकेने कारवाई न केल्यास आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आला.
त्याच्याकडे निवेदन दिलं की तेथील शौचालय त्यांनी त्वरित हटवावं आणि त्याचबरोबर तिथले कचरा कुंडी काढून तो परिसर स्वच्छ ठेवावा, जेणेकरून विष्णू घाटाचा जो प्रवेशद्वार आहे तो खुला करून तिथल्या भाविकांना त्या मार्गे येण्यास सोयीचं होईल आणि त्याद्वारे सिद्धरामेश्वर मंदिराचा परिसर, तलाव याचं पावित्र्य आणि सौंदर्यही अबाधित राहील. या हेतूनं आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी पवार साहेबांनी आम्हाला सांगितलं, ज्याप्रमाणे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली त्याप्रमाणे आगामी काळात आणखीन आम्ही शौचालयांचा स्वच्छता मोहीम राबवणार आहोत.
खूप मोठ्या प्रमाणात कचरा आणि टॉयलेटची अव्यवस्था असून तर आम्ही सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. तर आम्हाला सांगायचं आहे की अतिरिक्त आयुक्त साहेबांना की हा जो परिसर आहे सिद्धरामेश्वरांच्या भक्तांसाठी खूप श्रद्धास्थान आहे. तर इथं भरपूर लोक भाविक देवदर्शनासाठी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येतात, तर त्यांना तिथं अस्वच्छतेचं अभाव दिसून येत आहे. तरी आम्ही पवार साहेबांना विनंती करतो की ते येणाऱ्या दिवसात तिथली स्वच्छता खूप मोठ्या प्रमाणात व्हावी.